नमस्कार, मी उत्कर्षा. स्वागत आहे तुमचं आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही आहे आमच्या कम्युनिटीमध्ये. कम्युनिटी म्हणजे जिथं आम्ही आत्ता राहतो त्या याचं नाव आहे the सँच्युरी. तर इथे खूप प्रमाणात आपले भारतीय लोक राहतात. तर सर्वांनी मिळून आज होळी सेलिब्रेट करण्याचा प्लॅन केला आहे. तर इथे सँच्युरीच्या पार्कमध्ये आम्ही सर्वजण आत्ता भेटणार आहे आणि मस्त रंग खेळून धमाल करणार आहे. तर तिकडे भेटतीलच आपल्याला सर्व. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आत्ता आम्ही आलो आहे पार्कमध्ये आणि सर्वांनी रंग घ्यायला सुरुवात केली आहे. सर्वजण खूप एन्जॉय करत आहेत. आता आम्हाला रंग लावायला आलेले आहेत.
Happy Holi, happy Holi.
या माझ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही सर्वांनी ऑर्गॅनिक रंग आणलेले आहेत. सर्वजण कोरडी होळी खेळतोय, पाण्याचा वापर नाही करत आहे. आणि सर्व आपले भारतीय लोक इथे जमलेले आहेत. सगळेच लोक खूप उत्साहात होळी खेळत आहेत आणि लहान मुलं तर खूपच जास्त आनंदात आहेत, पण त्यांनी पाण्याचा वापर केला आहे आणि पिचकारीने रंग खेळलेत, तर खूप मजा आली एकंदरीत. खूप छान रंग खेळून झाले, डान्स करून झाला, रील्स बनवून झाले, अशी सगळी मजा मस्ती करून झाली. ही आमची अमेरिकेतील पहिलीच होळी आहे, पण जेवढी भारतात उत्साहात साजरी होते तेवढीच इथेही उत्साहात साजरी झाली. संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आलो आहे मंदिरात. हे आहे सनातन मंदिर. इथे टॅम्पामध्येच हे मंदिर आहे आणि इथे आज होळी पेटवणार आहेत. तर आपले खूप भारतीय लोक उपस्थित आहेत. इथे बाहेर होळीची तयारी चालू आहे आणि होळी पेटवायला अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येतो. इथे बाहेरच छान तुळस ठेवलेली आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आणि आतमध्ये आल्यावर भव्य असं मंदिर आहे आणि इथे सजावट पण खूप छान केली आहे त्यांनी. आपल्या रामायणातील किंवा श्रीकृष्णाच्या कथा ज्या आहेत त्या इथे चित्र स्वरूपात प्रिंट केल्यात काचेवरती.
इथे श्रीकृष्णाची पूजा केली आहे आणि गुलाल लावून सर्वांनी इथे देवाची होळी साजरी केली आहे. इथे सजावट पण रंगबेरंगी ओढण्या आणि असं लावून सजावट पण छान केली आहे. दर्शन झालं आणि आता बाहेर होळीची जोरदार तयारी चालली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित आहेत आणि खूपच गर्दी झाली आहे. हे गुरुजी आहेत इथे, ते होळी पेटवतील. आत्ताच गुरुजींनी होळी पेटवली आणि सर्वांनी खूपच गर्दी केली आहे बाजूने. पुढे नैवेद्य ठेवायला आम्हाला पण जायचं आहे, पण वाट बघावी लागेल. सर्वांची होळी साजरी करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. जसं आपल्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य, नारळ हे होळीला अर्पण करतात, तसं इथे काही वेगळ्या वेगळ्या भागातून आलेले लोक आहेत जे आपल्या ज्वारीच्या लाह्या असतात त्या होळीला अर्पण करतात. तर इथे बरेच लोक आहेत जे त्या लाह्या होळीमध्ये अर्पण करतायत.